श्री शनेश्वर महाराज की जयच्या जयघोषात शनी जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला.
रेल्वे स्टेशन येथील श्री शनैश्वर मंदिरात शनी जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी रुद्राभिषेक, तैलाभिषेक मंगलमय वातावरणात पार पडला. त्यानंतर दुपारी 12 वाजता शनी महाराजांचा पाळणा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी भक्तांनी गुलालाची उधळण करत श्री शनैश्वर महाराज की जयचा जयघोष केला.
जय जय श्री शनिदेवा, ऐसे गुण किती गाऊ धनी न पुरे गाता, कृपा करी दिनावरी महाराजा समर्था, जय जय श्री शनिदेवा. दोन्ही कर जोडूनी मालिन सदा पायी, प्रसाद हाती माझे उदय काळ सौख्यदायी, जय जय श्री शनिदेवा.
दरम्यान शनी जयंती निमित्तानं शनी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी भक्तांकडून शनी महाराजांना तैलाभिषेक करण्यात येत होता. भक्तांना यावेळी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. मंदिराचे पुजारी कल्लय्या स्वामी यांनी मंदिरातील धार्मिक विधींची अधिक माहिती दिली.
वैशाख अमावस्येच्या दिवशी शनी जयंती म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी स्टेशन रोड शनी मंदिर येथे सकाळी पहाटे 6 वाजता श्री शनेश्वर देवास रुद्राभिषेक, तैलाभिषेक, पंचामृताभिषेक हे सर्व अलंकार, महापूजा हे महाआरती संपन्न झालेलं आहे. त्यानंतर लोकांचे दर्शन आणि लोकांच्या समक्ष तैल अर्पण शनिदेवाला व त्याच्यानंतर दुपारी श्रीचे पाळणा कार्यक्रम हे सर्व भक्तांच्या सान्निध्यात संपन्न झालेला आहे.